पंढरपूरच्या विकासासाठी काशीविश्वनाथप्रमाणे मोठा विकास आराखडा बनवण्याचे काम चालू आहे. संवादातून बाधित नागरिक आणि दुकानदार यांचे प्रश्न सोडवले जातील. कोणतीही विकास कामे करताना गावात नाराजी असता कामा नये, त्यामुळे सूक्ष्म शास्त्रशुद्ध पद्धतीने समाधानकारक तोडगा काढला जाईल, त्यासाठी सहकार्य करा. कारण नसताना वातावरण दूषित करू नका, असे आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. ते पंढरपूर येथे श्री विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलत होते. चंद्रभागा शुद्धीकरणासाठी नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयांच्या कामासाठी संमती मिळाली आहे. नमामी चंद्रभागा केवळ कागदावर नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष कृती चालू आहे. पुणे महापालिका क्षेत्रातील जे अशुद्ध पाणी नदीत मिसळत होते, त्यासाठी नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयांच्या कामास मान्यता मिळाली आहे. आता या कामास मान्यता मिळाली असून पुढील त्याची प्रत्यक्ष प्रक्रिया चालू होईल, असेही मुनगंटीवार यांनी सांगितले. पंढरपूर मंदिर विकासासाठी नियोजन समितीकडून पाच लाख रुपये मिळणार आहेत. पंढरपूर येथील नामदेव पायरी येथे चढण्यासाठी करण्यात आलेल्या पायरीची उंची सहा इंच असून ती पाच इंच करावी. पंढरपूर येथील विकास कामे करण्यापूर्वी उज्जैन येथील महाकाल मंदिर परिसर आणि अयोध्या येथील कामे पाहून घ्यावीत. तसेच पंढरपूरच्या विकास कामासाठी नियोजन समितीकडून पाच कोटी रुपये देण्यात येतील, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. पंढरपूरच्या विकासासाठी त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या आराखड्याची कामे चालू असून त्याचा आराखडा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सादर करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.